नमो बुद्धाय, जय भीम मित्रांनो. तुम्हाला आज कोजागिरी पौर्णिमेचे खूप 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 शुभेच्छा माझ्याकडून तुम्हाला ॲडव्हान्समध्ये रात्रीच. आणि मला वाटते तुमच्या इकडे पण कार्यक्रम असतील आणि तुमच्या आजच्या दिवस खूप चांगला जावो पौर्णिमेच्या. अजून मी आशा करते तुमच्याकडून की माझं नवीन यूट्यूब चॅनल आहे छोटंसं, आता मी ओपन केलेलं आहे, म्हणून माझे 10,000 सबस्क्राईब कंप्लीट झाले, तर मी आशा करते अजून की मला तुम्ही सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टापुढेच माझे सबस्क्राईब वाढतील, व्ह्यूज येतील आणि माझे चॅनल ग्रो होईल. हे बघा आमचे तथागत किती खुश आहेत, डोळे उघडून आमच्याकडे बघत आहेत. आणि हे आमचे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भारताचे शिल्पकार, विश्वरत्न, महामानव, बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेला ग्रंथ, हा आमच्या भारताचे संविधान. खूप काय मानव झाले आहेत हे महामानव. ह्या महामानवामुळे आज आम्ही फ्री आहोत आणि आम्हाला पण सगळ्यामध्ये समानता मिळालेलं आहे. यांचा जेवढा आभार केला तेवढं फार कमी आहे, कारण ह्या मानवामुळेच तर आम्ही जगत आहोत. आम्हाला कोणी काही म्हणू शकत नाही, काही नाही. यांच्यामुळेच आज आम्ही कोणतंही पण आपलं हे घेऊ, म्हणजे आपल्याला अधिकार मिळवू शकतो आपण, आपण शाळा शिकू शकतो, सर्वच काही करू शकतो. आधीच्या काळामध्ये तर बाबासाहेबांना खूप कष्ट झाले, तरी पण सहन केलं, कष्ट सोसून त्यांनी आमच्यासाठी जे अगोदरचे तेवढं कष्ट सहन करूनही त्या बाबासाहेबांनी आमच्यासाठी झटले आणि केलं, आमच्या खूप उद्धार केला आमच्यासाठी त्या बाबासाहेबांनी.
चला मित्रांनो, ठेवते मी आता. आशा करते तुम्ही मला अजून सपोर्ट कराल आणि मला सपोर्ट करून माझे सबस्क्राईब वाढवाल. माझे छोटं चॅनल्स आहे, त्यांना ग्रो कराल, बस एवढी विनंती करते. आता मी ठेवते वगैरे. जेवण करा तुम्ही, खुश राहा आणि पौर्णिमेचा आनंद घ्या. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम, नमो बुद्धाय. जय भीम मित्रांनो.